बघा, राकेशचे वय कमलेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी कमी आहे व रतीरामच्या वयाच्या 1/3पेक्षा 8 वर्षांनी जास्त आहे. कमलेशचे वय 10 वर्ष असल्यास राकेशचे वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. इथं राकेश, त्यानंतर कमलेश आणि रतीराम यांची नावं लक्ष द्या. राकेशचं वय कमलेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी कमी. उदाहरणार्थ कमलेशचं वय यक्स दुपटीपेक्षा 5 वर्षांनी कमी, म्हणजे यक्सची दुप्पट 2x, 5 वर्षांनी कमी म्हणून वजा 5. लक्ष द्या. गणित म्हणते की कमलेशचं वय 10 वर्ष, याचा अर्थ असा की या यक्सची किंमत 10 या समीकरणात मांडा. 2 गुणिला 10 आणि वजा 5, अर्थात 20 वजा 5 किती हो? 15 वर्ष हे राकेशचं वय. उत्तर मिळालं, प्रश्न संपला. पण एखाद्या वेळेस आपल्याला जर का रतीरामचं वय विचारलं असतं तर रतीरामच्या वयाविषयीचं वर्णन इथं असं की राकेशचं वय रतीरामच्या वयाच्या 1/3पेक्षा 8 वर्षांनी जास्त. राकेशच्या वयाच्या वर्णनात रतीरामच्या वयाचं वर्णन आलेलं आहे. राकेशचं वय रतीरामच्या वयाच्या 1/3पेक्षा 8 वर्षांनी जास्त. या राकेशचं हे 15 वर्ष वय रतीरामच्या वयाच्या 1/3पेक्षा 8 वर्षांनी जास्त. मग रतीरामचं वय किती हो सर? काढून दाखवा. लेकरांनो, अशी कोणती संख्या आहे जिच्या 1/3 मध्ये 8 मिळवल्यानंतर उत्तर 15 येते. अशा पद्धतीचं हे समीकरण बनवा. यक्स आणि एक यांचा गुणाकार यक्स छेदस्थानी 3 अधिक 8 बराबर 15. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना या छेदाने या पूर्णांकाला गुणा 3 8 24, त्यामध्ये हा यक्स अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता यक्स अधिक 24 एकटे करा, 15 कडे जाताना 3 गुणिला स्वरूपात यक्स अधिक 24 बराबर हा गुणाकार 15 3 45. आता यक्सला एकटं करू, 45 कडे जाताना 24 वजा आणि यक्स बराबर 21 वर्ष हे असेल या रतिरामचं वय, 21 वर्ष. लक्ष द्या, रतिरामचं वय किती सर? 21 वर्ष. आता 21 चे 1/3 किती? तर 7. या 7 मध्ये 8 मिळवा, उत्तर 15 वर्ष हे राकेशच काय हो वय. या राकेशचं वय 15 वर्ष येताना दिसते, पडताळा योग्य ठरतो. प्रश्नामध्ये राकेशचं वय किती ऐवजी रतिरामचं वय किती असा प्रश्न हवा होता. राकेशचं वय 15 वर्ष, प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.